नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Arogya Samruddhi या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनवते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. तर आता आपण बघूया कॅन्सर बद्दलची माहिती. शरीरातील या बदलांकडे दुर्लक्ष करू नका. कॅन्सरचे वेळीच निदान झाले नाही तर रुग्णाचा जीव वाचवणं कठीण होऊन बसतं. बऱ्याच लोकांना वाटतं की कर्करोगाची लक्षणं प्रगत अवस्थेत दिसून येतात, परंतु तसं नाही. काही प्रारंभिक लक्षणे देखील या आजाराचे संकेत देतात. अनेकदा असे घडते की आपण या लक्षणांकडे सामान्य म्हणून दुर्लक्ष करतो. 1. जसं का वजन कमी होणे. जर तुमचं वजन झपाट्यानं कमी होत असेल तर सावध व्हा. हे कर्करोगाचं लक्षण असू शकतं. ही स्वादुपिंड, पोट, अन्ननलिका किंवा फुफ्फुसाच्या कर्करोगाची लक्षणं असू शकतात. 2. शरीराच्या कोणत्याही भागात सूज किंवा गाठ दिसल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. ओटीपोटात, स्तनात किंवा अंडकोशात गाठ कर्करोगामुळे असू शकते. 3. सतत खोकला हे देखील कर्करोगाचं लक्षण असू शकतं. कफ सतत 3 ते 4 आठवडे राहिल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. सतत खोकला, कफासह रक्त येणं, श्वास घेण्यास त्रास होणं ही फुफ्फुसाच्या कर्करोगाची लक्षणं असू शकतात. 4. तीळ किंवा चामखिळीमध्ये काही बदल दिसल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. बहुतेक लोकांना ते लक्षात येत नाही, परंतु ते त्वचेच्या कर्करोगाचं लक्षण असू शकतं. नवीन चामखीळ दिसल्यास किंवा त्वचेवर आधीच अस्तित्वात असलेल्या चामखीळ किंवा तिळाच्या रंगात आणि आकारात बदल होत असल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. 5. लघवीमध्ये रक्त दिसणं. लघवीतील रक्त हे कर्करोगाचं लक्षण असू शकतं. ही आतड्याच्या कर्करोगाची लक्षणं असू शकतात. यासाठी मलविसर्जनाच्या आणि लघवीला जाण्याच्या सवयींमध्ये बदल करावा. म्हणजेच तुम्ही नेहमीपेक्षा जास्त वेळा शौचाला, लघवीला जा आणि बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. मूत्रात रक्त येणं हे मूत्राशय किंवा मूत्रपिंडाच्या कर्करोगाचं लक्षण असू शकतं. 6. अन्न गिळण्यात अडचण. अन्न खाताना दुखणं किंवा गिळताना त्रास होणं, खाताना अन्न पुन्हा पुन्हा घशात अडकणं ही देखील कर्करोगाची लक्षणं असू शकतात. अन्ननलिकेच्या कर्करोगाच्या बाबतीत हे होऊ शकतं. 7. रात्री घाम येणं. रात्री घाम येणं हे अनेक प्रकारच्या कर्करोगाचं धोक्याचं लक्षण असू शकतं. हे बहुतेक लिम्फोमाच्या बाबतीत घडतं. या प्रकारचा कर्करोग लिम्फॅटिक प्रणालीमध्ये होतो. लिम्फॅटिक सिस्टीम हे संपूर्ण शरीरात पसरलेल्या रक्तवाहिन्या आणि ग्रंथींचं जाळं असून कर्करोगामुळे यांत अडचणी निर्माण होतात. वरील एखादा त्रास होतोय म्हणजे कर्करोग झाला असं नाही. बऱ्याच वेळी आपल्याला छोटीशी समस्याही असू शकते, म्हणून डॉक्टर किंवा वैद्याच्या सल्ल्याशिवाय कुठलाही विचार किंवा उपाय करू नये.
तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही हया व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.